औंढा नागनाथ तालुक्यामधील मौजे टाकळगव्हाण येथील गट क्रमांक एकशे त्रेचाळीस मधील कापूस चाळीस आर जमिनीमधील वीस आर कापूस उपटून फेकल्याने वृद्ध महिला संताबाई पावडे शेतकऱ्यांचं नुकसान. कापूस पीक उपटून फेकणाऱ्यांविरुद्ध शेतकरी वृद्ध महिला संताबाई पावडे यांनी पोलीस स्टेशन जवळा बाजार येथे तक्रार नोंद केली आहे. टाकळगव्हाण येथील संताबाई पावडे यांच्या नावे गट क्रमांक एकशे त्रेचाळीस मध्ये सत्याऐंशी आर जमीन आहे. त्या जमिनीवरती दोन मुलं, सून, नातू असा परिवार अवलंबून आहे. परंतु टाकळगव्हाण येथील गट क्रमांक एकशे त्रेचाळीसच्या शेजारी असलेले असणाऱ्या सोपान पावडे, भाऊराव पावडे, गोकर्ण पावडे व संध्या पावडे या लोकांनी संताबाई पावडे यांच्या शेतामध्ये जाऊन अंदाजे वीस गुंठे लावलेले कापूस उपटून फेकल्याने शेतकरी संताबाई पावडे यांचे पिकाचं नुकसान झाल्याने त्यांच्या विरुद्ध जवळा बाजार पोलीस स्टेशनमध्ये शेतकरी संताबाई पावडे यांनी तक्रार नोंदवली आहे. गट क्रमांक सत्याऐंशी अर्ज जमिनीपैकी चाळीस आर कापूस ह्या पिकाची लागवड केली होती, परंतु वीस आर जमिनीवरील कापूस उपटून फेकल्याने संताबाई पावडे यांचं नुकसान झाले आहे. मागील हंगामामध्ये संताबाई पावडे यांच्या शेतामधील हरभरा सुडी जाऊन पिकाचं अंदाजे पंचेचाळीस ते पन्नास क्विंटलचं नुकसान झाले होते. संताबाई पावडे यांनी वारंवार नुकसानीला सामोरे जावे लागत असल्याने वरील लोकांवरती कायदेशीर कार्यवाही करून शेतकरी संताबाई पावडे यांना न्याय द्यावा अशी प्रतीक्षा संताबाई पावडे यांनी केली आहे. परंतु संताबाई पावडे यांचा मुलगा यांनी सातत्याने नुकसान होत असल्याच्या धास्तीने आत्महत्याशिवाय पर्याय राहिला नसल्याचा इशाराही दिला आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
सोपान भाऊराव आणि हे आपलं भाऊराव सोपान.
भाऊराव सोपान. गौकर्ण.
गौकर्णा.
सोपान संज्ञा तुकाराम पावडे, राहणार टाकळगव्हाण. माझा एक महिना झाला कापूस कापूस लावून माझं एकटीचं ह्या वर्षी बी आणि मागच्या दोन तीन महिन्याखाली बी आणि हरभऱ्याची सुडीसुद्धा माझी जाळली आणि आता कापूस लावला तर कापूससुद्धा या व्यक्तीने, या चौघा जणांना कापूस माझा उपटीला आहे. याची दखल आणि शासकीय दखल नाहीत नाही. इथं P S I, S P, collector याने तरी निवेदन घ्यावं, माझी हीच विनंती. मी कधरून गेलेला आहे. आज रोजी बी दोन दिवस तरी, एक दिवस तरी मी फाशीचा हुकूम घेण्यास येण्यास मी तयारी आहे. मी आईची माया, मी काय करू काहीच कळेना मला. शासनाला बी सांगून सांगून कटाळलो आणि मला हे शेजारी बी मला त्रास द्यालेत. मी काय केलं ना काहीच कटेना मला. यान भाऊराव पावडे, सोपान भाऊराव पावडे व तसेच गौकर्णा सोपान भाऊ पावडे, भाऊराव सोपान पावडे, संज्ञा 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 भाऊराव पावडे या चौघांनाही काम केलं उपटिण्याचं.